महाराष्ट्रातील सर्वात श्रीमंत 5 खासदार. भारताच्या राजघटनेप्रमाणे लोकसभेचे सध्या 543 सदस्य जागा आहेत. यामधील उत्तर प्रदेश राज्यात सर्वाधिक 80 सदस्य जागा तर महाराष्ट्रात 48 सदस्य जागा आहेत. लोकसभेच्या सदस्यांनाच खासदार असे म्हटले जाते. एका खासदाराला फिक्स सॅलरी 50,000 मिळते, तसेच पगाराव्यतिरिक्त जवळजवळ 1,50,000पर्यंत भत्ते देखील मिळतात. आता आपण पाहूयात महाराष्ट्रातील सर्वात श्रीमंत 5 खासदार कोणते आहेत ते. ही माहिती 2019मध्ये खासदारांनी दिलेल्या प्रतिज्ञापत्रावर आणि ADRच्या रिपोर्टवरून मिळवलेली आहे. नंबर 5, सुनील मेंढे. सुनील मेंढे भंडारा गोंदिया मतदारसंघाचे भाजपचे खासदार असून 2019मध्ये ते पहिल्यांदा खासदार म्हणून निवडून आले होते. यांची एकूण संपत्ती 41 कोटीपेक्षा जास्त आहे. नंबर 4, श्रीरंग बारणे. श्रीरंग बारणे मावळ लोकसभा मतदारसंघातून 2019मध्ये शिवसेनेचे विजयी खासदार आहेत. 2019च्या प्रतिज्ञापत्रानुसार यांची एकूण संपत्ती 62 कोटी इतकी आहे. नंबर 3, रणजितसिंह निंबाळकर. रणजितसिंह निंबाळकर हे माढा लोकसभा मतदारसंघाचे भाजपचे खासदार आहेत. 2019च्या प्रतिज्ञापत्रानुसार यांची एकूण संपत्ती 102 कोटी रुपये इतकी आहे. नंबर 2, सुप्रिया सुळे. सुप्रिया सुळे या बारामती मतदारसंघातून राष्ट्रवादी काँग्रेसच्या खासदार आहेत. या शरद पवार यांच्या कन्या असून 2019च्या प्रतिज्ञापत्रानुसार यांची एकूण संपत्ती 127 कोटीपेक्षा जास्त आहे. आणि नंबर 1 वर आहेत सातारा लोकसभा मतदारसंघातील भाजपचे खासदार उदयनराजे भोसले. उदयनराजे भोसले हे छत्रपती शिवाजी महाराजांचे 13वे वंशज असून 2019च्या प्रतिज्ञापत्रानुसार यांची एकूण संपत्ती 140 कोटी रुपयेपेक्षा जास्त आहे. व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा, शेअर करा आणि अशाच व्हिडिओसाठी चॅनेलला सबस्क्राईब करा.